पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणारे व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गाय करण्याचं कारण नाही मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचं आहे मी नाहीये आणि त्याच्यामुळं मी त्यांच्याकडनंही समजून घेणार की ही आमची अपेक्षा आहे कशामुळं हे घडतंय त्याच्यात काय तुम्हाला अडचण आहे त्या पद्धतीनं त्यांनाही विचारणार आहे आणि पुढचे पावलं उचल दादा गेल्या आठ दिवसांपासून राज्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप होत आहेत मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करण्यात आला संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मंत्री काय लागतो दादा धनंजय मुंडे पाठीशी कोण मुंडे कुठल्याही चौकशीमध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केस मध्ये दोषी आहे तर आज, है। आज ची चौकशी चालू आहे आज सी आय चौकशी चालू आहे आज न्यायालयाच्या तिथं चौकशी चालू आहे आता ह्या तीन वेगवेगळ्या एजन्सी तिथे चौकशी करताय त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल ते तिथ सिद्ध झालं लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल एक मिनिट एक मिनिट या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे कि या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणारे व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे त्यामुळं चौकशी चाललेली आहे काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला कुणाला फोन झाले किती काळ करता झाले काय फोनवर संभाषण झालं ते आता सगळं समजत त्या सगळ्याचा अतिशय बारकाईनं कारण अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपून त्या ठिकाणी घेणार नाही ही निगृहपणे झालेली हत्या आहे त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचं आहे हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी घ्यावी लागते मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहितीये यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही त्यांना कडक मधली कडक सजा केली जाईल वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये आरोप केले गेला त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडे नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडे असणारे पुरावे त्या एसआयटी ला द्या सीआयडी ला द्या न्याय ज्यांच्या न्याय व्यवस्थे खाली तीन होती त्यांना द्या कारण आपल्याला माहितीये की पुराव्याशिवाय शिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले त्याबद्दल माझी आणि बावनकुळे साहेबांची पण चर्चा झालेली आहे माझी आणि देवेंद्रजींची पण चर्चा <laughs> <laughs> त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायरी आहेत इन्क्वायरी त्याच्याबद्दलचा इन स्टडी करताय कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्ह प्रश्न निर्माण होणार आहे त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे आपण काळजी करू नका तुम्हाला जेवढी काळजी तेवढीच काळजी आम्हाला पण आहे आम्ही पण असं शिवशाहू पुणे आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना कपून घेणार नाही आणि आज आमच्या सरकार मध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी याच्यात जास्त आहे आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पण